पवारांचा चेहरा आहे म्हणून थोडं तरी तुमच्या पक्षाला काहीतरी महाराष्ट्रामध्ये पाय रोवण्याची जागा आहे, नाही तर तुमच्यातला आहे कोण महाराष्ट्रातला चेहरा? मी काय अजित पवारांची बाजू घेऊन काही हे करत नाही, पण वाईट वाटतं की नेत्याला एकट्याला सोडून ठेव ठेवायचा जेव्हा तो घेरला जातोय आणि आपण बाहेरनं वरनं मजा बघायची, हे काही चित्र बरोबर नाही.
अरविंद असे देखील सांगते की ह्यांना घेऊन चूक केलेली आहे, दोन तीन वर्षात हे संपले असते आणि भाजपचा देखील ब्रँड संपवला पाहिजे.
नाही नाही आता त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, ते त्यांचं माझं म्हणणं आहे की आपल्या नेत्याला बोलल्यानंतर कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यासाठी छातीचा कोट करून उभं राहिलं पाहिजे. मला वाटतं की मागच्या दहा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये कार्यकर्त्यांची ही सवय तुटलेली आहे. माझ्या विरुद्ध आंबेडकर महाडला जे काय झालं, अख्खी बीजेपी उतरली. नशीब बघा किती चांगलं असतं. बीजेपीला वाटलेलं की दलित इथला सगळा मागासवर्गीय एकत्र येईल आणि जितेंद्र आव्हाडांविरुद्ध उभा राहील. तुम्ही फेसबुक आणि सोशल मीडिया बघा, सगळ्यांनी भूमिका घेतली की जितेंद्र आव्हाड असं करूच शकत नाही, पण त्यांचं आंदोलन कुठे झालंच नाही, फेल केलं आंदोलन. कारण का तुम्ही जेव्हा भूमिका घेता तेव्हा तुमची अनेक वर्षांची स्टेटमेंट्स, भूमिका, तुम्ही केलेले त्याच्याबद्दलची भाषणं, विधानसभेत मांडलेले विचार हे लोकांच्या लक्षात असतात. चांगल्या चांगल्या साहित्यिकांनी, चांगल्या चांगल्या विचारवंतांनी स्पष्ट भूमिका घेतली की जितेंद्र आव्हाड हा जर भरसभेत जयभीम म्हणतो तर त्याच्याबद्दल आपल्याला संशय असताच का म्हणे? कुठे गेलं भाजपचं आंदोलन? तेव्हा या विचारांवरती आपण उतरतो, त्या विचारांवरती ठाम राहिलं पाहिजे. आज तुम्ही अजित पवारांबरोबर पक्ष सोडून गेलात, पण आता ते एकटे पडले असताना, म्हणजे ते एकटे पडलेले नाहीत, माझं असं काही मत नाही आहे, पण जेव्हा त्यांच्यावर टीका आहे त्याची तेवढ्याच ताकदीने प्रतिउत्तर दिलं पाहिजे. का तुम्ही विचारा ना प्रश्न, मी त्यांना सांगतो आता त्यांनी काय प्रश्न विचारा. उत्तर प्रदेश या पराभवाला जबाबदार कोण? विचारा प्रश्न. जर महाराष्ट्रात अजितदादा जबाबदार आहे तर उत्तर प्रदेशच्या पराभवाला जबाबदार कोण?
कोण असो,
बेंगॉलच्या पराभवाला जबाबदार कोण? असा प्रश्न विचारा नाही त्या जे कोण त्यांचे प्रवक्ते आहेत, जे माझ्यावरती काय करत असतात. अर्थात त्यांना काय टी व्ही मीडियावर वगैरे एक बातमी लागते, नंतर त्यांची बातमी काढली जाते.
सुमित्रा पवारांमुळे कुठेतरी भुगत नाही का हे इतर लोक?
मला काहीही घेणं देणं नाही. वाईट फक्त अजित पवारांचं वाटतं की आज त्यांना जाणीव झाली असेल की आपण एकटे पडलो आहोत. स्वार्थी लोकच गद्दारी करतात. ज्यांच्या मनात स्वार्थ असतो तेच गद्दारी करतात. ज्यांच्या मनात स्वार्थ नसतो त्यांच्या मनात निष्ठा असते. आमचा पवार साहेबांकडनं कुठलाही स्वार्थ नाही, म्हणून आम्ही इतके निष्ठावान आहोत.
परिणामांची चिंता न करता पवार साहेबांवरती कोणी आलं तर त्याला तेवढ्याच ताकदीने प्रत्युत्तर देऊन पलटवून लावायचं, हे आम्ही आजपर्यंत अनेक वर्ष करत आलोय आणि चांगल्या चांगल्यांना उत्तरं दिली आहेत. अगदी आमचाच मुख्यमंत्री असताना आमच्याच मुख्यमंत्र्याच्या अंगावर जाण्याचं काम मी केलंय एकोणीसशे त्र्याण्णव साली. मला अनेक प्रसंग सांगता येईल, एक पुस्तक लिहिता येईल याच्यावरती की कसा आम्ही विद्रोह करायचो. इंटरपार्टी विद्रोह होता, म्हणजे अंत पक्षातल्या अंतर्गत वादातनं विद्रोह व्हायचा, करायचो आम्ही. विचारांचा विद्रोह होता. तुम्हाला माहिती आहे मला किती वेळा.